iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मनोरमध्ये भटके व मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण व लसीकरण केंद्राचे उद्घाटन. मनोर ग्रामपंचायत तसेच पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत भटके व मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटी रेबीज लसीकरण केंद्राचे उद्घाटन मनोरमध्ये करण्यात आले. मनोर व परिसरातील मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने हे केंद्र महत्त्वपूर्ण ठरणार असून या उपक्रमामुळे कुत्र्यांची संख्या नियंत्रणात येण्यास मदत होणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी पालघर जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन विभागाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील, मनोर ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन पाटील, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार, उपसरपंच सौ वंदना चंपानेरकर तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य व इतर मान्यवर अधिकारी उपस्थित होते. मनोर गावातील भटके व मोकाट कुत्रे हा नागरिकांसमोरील एक गंभीर प्रश्न होता. या समस्येवर कायमस्वरूपी नियंत्रण मिळवण्यासाठी निर्बीजीकरण हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळेच ग्रामपंचायत मनोर आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे निर्बीजीकरण व अँटी रेबीज लसीकरण केंद्र सुरू करण्यात आले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
कुत्रे निर्बीजीकरण चालू आहे. अजून जिल्ह्यामध्ये कुठे कुठे चालू आहे आणि कुठे कुठे चालू करणार आहे?
जिल्हा परिषद पालघरमार्फत आम्ही श्वान निर्बीजीकरण आणि लसीकरण ही मोहीम गेल्या 3 वर्षापासून राबवतोय जिल्हा परिषदच्या सेसमधून. हे तिसरं वर्ष आहे. यावर्षी आपण जिल्हा परिषदेच्या सेसमधून पशुसंवर्धन विभागातून जवळपास 1 कोटी रुपये ह्याच्यासाठी तरतूद केलेली आहे. पहिल्या 2 वर्षात आपण साधारणपणे जे बीच साईडची गावं आहेत, म्हणजे समुद्रकिनाऱ्याची जी गावं आहेत, तिथल्या पर्यटनाला पूरक राहावं म्हणून सगळ्या गावांमध्ये आपण गेल्या 2 वर्षामध्ये त्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण केलेलं आहे. यावर्षी आपण बोईसरमध्ये जास्त पॉप्युलेशन असल्यामुळं, थिक पॉप्युलेशन आहे, माणसाचं पण आहे आणि कुत्र्यांचं पण आहे, तर बोईसरमध्ये एक करतोय आपण. मनोरमध्ये पण पॉप्युलेशन जास्त असल्यामुळं मनोरमध्ये पण आपण करतोय आणि बीच साईडला सफाई एरियामध्ये आपण एक करतो आहे. अशा 3 संस्था आपण निवडलेल्या आहेत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मान्यता असलेल्या आणि त्यांच्यामार्फत आपण त्या त्या ग्रामपंचायतीच्या आत आहे, मनोरच्या हद्दीत असणाऱ्या ज्या पंचक्रोशीतल्या जवळपास 10-15 ग्रामपंचायती किंवा गावं आहेत, त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जी काही भटके श्वान आहेत त्यांना ह्या संस्थेमार्फत आपण कलेक्ट करतो. त्यांना 3-4 दिवस ह्या संस्थेमार्फत इथं ठेवतो, त्यांचं अन्न पाणी देतो, त्यांचं ऑपरेशन करतो आणि त्यांना पुन्हा जिथून आणलं आहे तिथंच नेऊन सोडतो आणि त्यांचं रेबीजचं लसीकरणसुद्धा पूर्ण करतो. म्हणजे एक तर जेणेकरून त्यांची भटक्या कुत्र्यांची निर्मिती होणार नाही किंवा त्यांना आळा बसेल. आणि रेबीजचं लसीकरण केल्यामुळं समजा एखाद्याला ते चावले आपल्या मनुष्यांना, माणसांना, मानवाला, तर त्याच्यापासून काही इजा होणार नाही किंवा रेबीज होणार नाही, ह्याची पण दक्षता आपण या माध्यमातून घेत आहोत.
सर, महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा एक प्रथमतः श्वानांचे निर्जलीकरणामुळे ह्याच्यात अर्थाला काही आलं का आपल्याला?
जिल्हा परिषदच्या मार्फत म्हणजे साधारणपणे महाराष्ट्रामध्ये आपली पालघर जिल्हा परिषद ही पहिली जिल्हा परिषद आहे ज्यांच्यामार्फत आपण हे श्वान निर्बीजीकरण आणि लसीकरण करतो आहोत. पहिल्या वर्षी थोडी अडचण आली, पण आता गेल्या गेल्या वर्षीपासून आपण रुटीनमध्ये आपल्याकडे ह्या सगळ्या संस्था ऑलरेडी सिलेक्ट झालेल्या आहेत. गव्हर्नमेंटच्या मानांकित हे मान्यता प्राप्त असल्यामुळं त्यांना डॉक्टर DH आपले डॉक्टर ह्याच्यामध्ये मेजर रोल डॉक्टर हसनाळकर साहेबांचा आहे. ते जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आहेत. त्यांनी अशा ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या चांगल्या NGO आणि मान्यता, शासन मान्यता असणाऱ्या संस्था आयडेंटिफाय केल्यात आणि शासन मान्य असलेल्या दराच्या लेवलवरून आपण त्यांना हे काम करतो आहे. आणि यावर्षी साधारणपणे 1 कोटीमधून आपला हा जो एरिया आहे पालघरचा ग्रामीण एरिया, त्या सगळ्या ठिकाणचं श्वानांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण होईल अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद.